शुभ दीपावलीच्या मंगलप्रसंगी युवा नेते माननीय लहूभैया रेड्डी यांच्या वाढदिवसानिमित्त घरणी गावात सामाजिक बांधिलकीचा सुंदर उपक्रम राबवण्यात आला. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. लहूभैयांच्या वाढदिवसानिमित्त घरणी गावात मोफत नेत्रदान निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात उदयगिरी नेत्रालयाचे डॉक्टर सुरेश तिवाडी सर आणि डॉक्टर सचिन निलंगेकर यांनी सर्व रुग्णांची तपासणी करून चष्म्यांचे वाटप केले. गावभर लहूभैयांचे बॅनर आणि पोस्टरांनी सुशोभित वातावरण तर गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं होतं. या कार्यक्रमाला घरणी गावचे सुपुत्र व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अशोकदादा चिंते, भानुदासदादा पोटे, भाजपा युवा मोर्चाचे महामंत्री शिवम देवशेटवार, तसेच युवा उद्योजक ज्ञानेश्वर गावकरे रेड्डी, संजय कुंभार, दिलीप पाटील, राम मुंगे, विष्णू बानापुरे, अनिल जोशी आणि गावातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी व लहूभैयांचे सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. लहूभैया रेड्डी एक तडफदार, ऊर्जावान, लोकांमध्ये मिसळणारे आणि समाजकारणात आघाडीवर असलेले युवा नेते. त्यांचा वाढदिवस केवळ उत्सव नाही, तर सेवेचं, समाजाशी नातं जपण्याचं प्रतीक बनलं आहे. अशाच सामाजिक उपक्रमांमधूनच लहूभैया रेड्डी यांनी तरुणाईसमोर नवा आदर्श उभा केला आहे.